आपल्या सर्वांना कल्पना असेलच की वज्रेश्वरीची जी आपली पी एच सी आहे ती ऑलरेडी एनक्वास म्हणजे नॅशनल लेवलवरती याला सन्मानित ऑलरेडी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्यांना दोन वेळेस कायाकल्प अवॉर्ड आणि एक वेळेस सुमनचा पण अवॉर्ड भेटलेला आहे. तर ऑलरेडी पी एच सी खूप चांगल्या प्रकारच्या सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचवत आहे आणि त्याच्यामध्ये आणखी एक मोठी हेल्प आपल्याला मेकिंग the difference foundation यांच्यामार्फत जे पराग पारेख फायनान्शियल ॲडवायझरी सर्व्हिसेसची जी कंपनी आहे त्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून आपल्याला आणखी एक मोठी हेल्प आज इथे उपलब्ध झालेली आहे. जवळपास शंभर प्रकारचे साहित्य याच्यामध्ये त्यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, ज्यांची टोटल व्हॅल्यू ही पंचवीस ते तीस लाखापर्यंत आहे. आणि माझी अशी अपेक्षा आहे की या सर्व साहित्यांच्या मदतीने आणि एन क्यू एसच्या ज्या मानांकन आपल्या पी एच सीला भेटलं आहे या सर्वांच्या मदतीने, आपल्या पूर्ण स्टाफच्या मदतीने गव्हर्नमेंटचे जे सगळे प्रोग्राम्स आहेत आणि ज्या सर्व्हिसेस आहेत या ग्रामीण भागापर्यंत आपण खूप चांगल्या पद्धतीने पोहोचू शकू. मी दोन्ही फाउंडेशनचं मी धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आपल्याला केलं आणि अपेक्षा व्यक्त करतो की या सहकार्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त सर्व्हिसेस या लोकांपर्यंत उपलब्ध करून देऊ शकतो. Thank you.